कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघासाठी एक दिलासादायक बातमी आहे. अनेक वर्षांपासून रखडलेल्या साखरपा आणि पन्हळे धरणाच्या दुरुस्तीचा प्रश्न आता मार्गी लागणार आहे. स्थानिक आमदार किरण सामंत यांच्या अथक प्रयत्नांना यश आलंय. संगमेश्वर तालुक्यातील साखरपा आणि लांजा तालुक्यातील पन्हळे ही दोन्ही धरणं दोन हजार एक मध्ये बांधली गेली. या धरणांमुळे परिसरातील शेती आणि पिण्याच्या पाण्याची समस्या सुटण्यास मदत होणार होती. परंतु अनेक वर्षांपासून या धरणांना आणि कालव्यांना मोठी गळती लागली होती. यामुळे पाणी मोठ्या प्रमाणावर वाया जात होतं आणि स्थानिक ग्रामस्थांना त्याचा अपेक्षित लाभ मिळत नव्हता. आमदार किरण सामंत यांनी ही गंभीर समस्या लक्षात घेऊन गळती दुरुस्तीसाठी सातत्यानं पाठपुरावा केला. त्यांच्या पाठपुराव्यानंतर पाटबंधारे विभागानं आता दुरुस्तीसाठी कार्यवाही सुरू केली आहे. लवकरच कामाचे अंदाजपत्रक तयार होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. या दुरुस्तीमुळे परिसरातील शेतकऱ्यांचा आणि ग्रामस्थांचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सुटणार असून शेतीसाठी मुबलक पाणी उपलब्ध होईल अशी अपेक्षा आहे.
धरणाला निधी जरी मंजूर झाला असला तरी जो आता आपल्यासमोर कालवा दिसतोय, ह्या कालव्याचा गळती ही साधारणपणे गेली एकवीस वर्ष धरण चालू झाल्यापासूनच आहे. तर या कालव्याची गळती जोपर्यंत थांबत नाही, त्यासाठी जोपर्यंत निधी मंजूर होत नाही, तोपर्यंत इथील स्थानिक ग्रामस्थांना किंवा शेतकऱ्यांना याचा अजिबात उपयोग होणार नाही. तरी आमची विनंती आहे की जसं धरणाला आता आदरणीय आमदार साहेबांनी निधी मंजूर केला आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी जो आता कालवा होतोय झालेला आहे, त्या कालव्याची गळती थांबवण्याकरिता सुद्धा या ठिकाणी निधी निधी मंजूर करावा. लघु पाटबंधारे अंतर्गत लांजा तालुक्यातील पन्हळे धरण या ठिकाणी एकवीस वर्षापासून या ठिकाणी या धरणाचं काम चालू होतं, परंतु एकवीस वर्ष पूर्ण होऊन देखील या धरणाचा विनियोग ना माझ्या ग्रामस्थांसाठी ना माझ्या शेतकऱ्यांसाठी. गेल्या दोन तीन वर्षापूर्वी साधारणतः या धरणाला गळती लागली आणि या धरणाचा साठा पन्नास टक्क्यांनी कमी करण्यात आला. तेव्हापासून आजपर्यंत या हे धरण कोणत्याही परिस्थितीत पूर्णपणे भरलेलं गेलेलं नाही. मी विशेष आभार व्यक्त करतो आदरणीय लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय भैयाशेठ सामंत यांचं, की ज्यांनी लोकांच्या व्यथा समजून घेऊन ग्रामस्थांच्या मागणीनुसार या ठिकाणी त्यांनी या धरणासाठी निधी मंजूर केलेला आहे.